प्रबंध जो लिहिला होता Administration and Finance of East India Company, हा प्रबंध एकोणीसशे पंधरा मध्ये लिहिला होता. त्यानंतर बाबासाहेबांनी दुसरा प्रबंध पीएचडी साठी जो सादर केला होता तो म्हणजे Evolution of Provincial Finance in British India. हे दोन बाबासाहेबांचे ग्रंथ हे सिद्ध करतात की बाबासाहेब हे इंडियन पब्लिक Finance चे जनक आहेत. आज सगळे राज्य आपण युनिटी म्हणतो ना, जे सगळे राज्य आज एकत्रित आहेत, हे एकत्रित असण्याचं कारण होतं की बाबासाहेबांचा फार गाढ अर्थशास्त्राचा अभ्यास होता आणि कुठलंही राज्य या भारतातून बाहेर पडू नये अशा प्रकारची तरतूद त्यांनी Finance कमिशनच्या माध्यमातून करून ठेवली होती. आणि बाबासाहेबांनी जे विषय निवडले होते पीएचडी साठीचे, ते विषय त्या काळात एवढे म्हणजे विचारपूर्वक ते विषय निवडलेले होते. इंडियन इकॉनॉमीच्या बाबतीत ब्रिटिशांनी आपली राज्यसत्ता चालवताना फायनान्शियल रिलेशन्स कशा पद्धतीने मेंटेन केलेले आहेत, ईस्ट इंडिया कंपनीने भारताची लूट कशा पद्धतीने केलेली आहे. म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीचं जेवढं इन्कम असायचं त्यापैकी ते ऐंशी टक्के इन्कम फक्त डिफेन्सवर खर्च करायचे आणि त्यांचं जे राज्य आहे साम्राज्य विस्तारासाठी ते खर्च करायचे, हे बाबासाहेबांनी दाखवून दिलं होतं. म्हणजे लोकांच्या कल्याणासाठी, इथल्या जनकल्याणासाठी ब्रिटिश सरकारने किंवा ईस्ट इंडिया कंपनीने पैसे खर्च केलेले नाहीत. हे पैसे ते आपल्या डिफेन्ससाठी वापरतात, त्याच्या स्वतःच्या संरक्षणासाठी वापरतात आणि प्रचंड प्रमाणात भारताची लूट कशा पद्धतीने केलेली आहे. म्हणजे एक्सपोर्ट होत असताना त्याच्यावरती टॅक्स लावतात, पण इम्पोर्ट होत असताना त्याच्यावरती मात्र टॅक्स लावत नाही. कापूस एक्सपोर्ट करताना त्याच्यावरती टॅक्स लावलं जात नाही, कारण हे कापूस इंग्लंडमध्ये जाऊन कापड तयार करून आपल्या देशात परत तयार कापड इकडे घेत घेऊन येता यावं अशा प्रकारची यंत्रणा ब्रिटिशांची होती. आणि वेलफेअरसाठी मात्र आपल्यावरती फार कमी रक्कम खर्च करतात, हे बाबासाहेबांनी त्यावेळेला जाणून दिलं होतं ज्या वेळेला एकोणीसशे पंधराला ते पीएचडी करत होते, एकोणीसशे पंधराला जेव्हा ते एम ए साठी आपला प्रबंध सादर करत होते. हे फायनान्शियल रिलेशन बाबासाहेबांनी दाखवून दिलं हे आपल्याला माहित नाही, पण दादाभाई नौरोजींनी ड्रेनचा सिद्धांत मांडला आपल्याला माहितीये, महादेव गोविंद रानडेंनी इकॉनॉमिक्सचा सिद्धांत मांडलेला आपल्याला माहितीये, परंतु बाबासाहेबांनी हा सिद्धांत मांडलेला माहित नाही. दुसरा एक सिद्धांत बाबासाहेबांचा आहे, ऑर्थर लेविस नावाचे एक अर्थशास्त्रज्ञ अर्थशास्त्रज्ञ एकोणीसशे एकोणनव्वदला त्यांना नोबेल प्राइज मिळाला. हे नोबेल प्राइज कशासाठी मिळालं तर अनलिमिटेड सप्लाय ऑफ लेबर या थिअरीसाठी. हा सिद्धांत बाबासाहेबांनी एकोणीसशे अठरा मध्ये मांडलेला आहे, Small Holdings in India and their Remedies. हे जगाला कोणालाच माहित नाही की मोठा ऍग्रिकल्चरचं जे बर्डन आहे ते इंडस्ट्रीकडे आपल्याला शिफ्ट करता येतं, कॅपिटल त्या ऍग्रिकल्चरला देऊन आपल्याला agricultural development plus industrial development करता येतं. हा सिद्धांत बाबासाहेबांनी ऑर्थर लेविसच्या अठ्ठावीस वर्ष आधी मांडलेला आहे. ही देखील मोठी खंत आहे. आणि तिसरी गोष्ट मी सांगतो आणि थांबतो, प्रॉब्लेम ऑफ रुपीज हे जे ग्रंथ बाबासाहेबांनी एकोणीसशे बावीस मध्ये सादर केलं होतं, एकोणीसशे बावीस पासून एकोणीसशे तेवीस पर्यंत त्यांना अवॉर्ड झालं नाही, कारण त्याच्यावरती एक मोठी कमिटी बसली होती.
कमिटी यासाठी बसली, खऱ्या अर्थाने बाबासाहेब सिद्ध होतात अर्थशास्त्रज्ञ आहेत म्हणून कुठे तर प्रॉब्लेम ऑफ रुपीज मध्ये. एकोणीसशे बावीस ते एकोणीसशे तेवीस पर्यंत ही जी प्रक्रिया चालली, एडविन कॅनन त्यांचे गाईड होते त्या काळात, ते मॉनिटरी इकॉनॉमिस्ट मोठे. एडविन कॅनननी सांगितलं होतं त्यांना फोन करून की सॉरी त्यांना कळवलं होतं की तुमचं जे थेसिस आहे त्याच्यावरती एक कमिटी बसलेली आहे आणि तुम्ही त्या कमिटी समोर ताबडतोब यावं. विषय असा होता की बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या प्रॉब्लेम ऑफ रुपीज मध्ये ज्या भाषेमध्ये लिहिलं होतं ती भाषा ब्रिटिश सरकारवरती ताशेरे ओढणारी भाषा होती. म्हणजे कडक शब्दामध्ये ब्रिटिश सरकारच्या ध्येय धोरणाचं बाबासाहेबांनी टीका केलेली होती. आणि त्यांचं म्हणणं असं होतं कमिटीचं की तुम्ही ब्रिटिश सरकारच्या विरोधात तुमच्या थेसिसमध्ये लिहिल्या कारणाने हे थेसिस स्क्रुटिनीसाठी आलेलं. दुसरं असं म्हणणं होतं की तुम्ही जगविख्यात असणाऱ्या त्या दशकातील जे जॉन मेनार्ड केन्स एकोणीसशे तीसच्या दशकातील सर्वात मोठे अर्थशास्त्रज्ञ, तुम्ही त्या अर्थशास्त्रज्ञाच्या सिद्धांताला चॅलेंज केलेला आहे की ज्या अर्थशास्त्राच्या सिद्धांताला कोणी चॅलेंज करत नाही जगामध्ये, जगविख्यात अर्थशास्त्रज्ञाच्या मताला तुम्ही विरोधात जाऊन हे सिद्धांत तुम्ही या ठिकाणी तुमचे मत मांडलेले आहे, म्हणून तुमचा थेसिस. आणि त्या व्यतिरिक्त सात आठ कारण होती की त्या त्यासाठी त्यांनी ते थांबवलं होतं. मग बाबासाहेबांनी त्यांना प्रश्न विचारला की आता मी काही प्रश्न तुम्हाला विचारू इच्छितो. मग बाबासाहेब बोलले की माझ्या या थेसिसमध्ये अनसायंटिफिक काय आहे, मेथॉडॉलॉजी वगळून मी काय लिहिलेलं आहे तेवढं मला दाखवावं, मी तेवढा उतारा यातनं वगळतो. आणि फक्त तुमच्या मताच्या विरोधात जर हे थेसिस आहे आणि वगळा हे भाषण किंवा हे भाष्य वगळा असं जर तुम्ही म्हणत असाल तर मी अजिबात वगळणार नाही. आणि जर असं असेल तर डीएससीचं थेसिस तुमच्याकडे राहू दे, मी माझ्या देशामध्ये जाऊन हा थेसिस पुस्तक रूपाने पब्लिश करणार. मग एडविन कॅनन जे स्वतः त्यांच्या प्रस्तावनेमध्ये लिहितात की बाबासाहेबांनी, म्हणजे मिस्टर आंबेडकर म्हणतात, मिस्टर आंबेडकरांनी जे या थेसिसमध्ये प्रस्तावनेमध्ये म्हणजे थेसिसमध्ये जे लिहिलेलं आहे त्या मताशी मीही सहमत नाही, परंतु त्यांनी जे काही यात मांडणी केलेली आहे ती मांडणी विचार करण्यासारखी आहे आणि येत्या पुढच्या पिढीला एक ऐतिहासिक दस्तावेज देऊन एक वेगळा विचार देणारे मत बाबासाहेबांनी या थेसिसमध्ये मांडल्या कारणाने मी त्यांना माझा विद्यार्थी म्हणून एवढंच विनंती करतो की त्या थेसिसमध्ये जी भाषा आहे ती भाषा सौम्य करावी, कन्क्लुजन मात्र कुठलेही बदलू नये, जे ताशेरे ओढणारी भाषा आहे ती लँग्वेज सौम्य करून त्यांनी थेसिस परत सबमिट करावं. मग भारत भारतात परत बाबासाहेब आले एप्रिल एकोणीसशे बावीस मध्ये, त्यांनी परत तो थेसिस टाईप करण्यासाठी दिला. दो एकोणीसशे तेवीस मध्ये ते थेसिस टाईप करण्यात आलं आणि टाईप करून परत इथनं नोव्हेंबरमध्ये पाठवण्यात आलं. नोव्हेंबरमध्ये त्यांना परत डीएससी ची पदवी अवॉर्ड करण्यात आली. म्हणजे जागतिक कीर्तीचे एक अर्थशास्त्रज्ञाच्या दृष्टिकोनातून बाबासाहेबांनी पब्लिक Finance इकॉनॉमिक डेव्हलपमेंटचे अनेक थिअरीज बाबासाहेबांनी डेव्हलप केलेले आहेत. त्यातले प्रमुख म्हणजे पब्लिक Finance ची थिअरी बाबासाहेबांनी डेव्हलप केलेली आहे. त्यानंतर मॉनिटरी इकॉनॉमिक्सची थिअरी बाबासाहेबांनी डेव्हलप केलेली आहे. त्यानंतर ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंटची देखील थिअरी बाबासाहेबांनी डेव्हलप डेव्हलप केलेली आहे. एकोणीसशे अठराच्या नंतर फार मोठा क्रांतिकारक बदल घडवून आणण्याच्या अनुषंगाने एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये स्टेट्स अँड मायनॉरिटीज मध्ये देखील बाबासाहेबांनी ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंटची थिअरी मांडलेली आहे. अनेकांना या बाबासाहेबांनी मांडलेल्या थिअरीज अद्यापही माहीत नाही आणि आपण परदेशातील अर्थशास्त्रज्ञांना मोठं करतो, त्यांचे थिअरीज आपण सांगतो, पण आपण आपल्या देशातल्या अर्थशास्त्रज्ञांच्या थिअरीज हे कुठेतरी समजावून घेऊन समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी कमी पडतो. खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना श्रद्धांजली असणार आहे की आपण ह्या थिअरीज ज्या आहेत, ज्या बाबासाहेबांनी इकॉनॉमिक्समध्ये डेव्हलप केलेल्या आहेत, हे इकॉनॉमिक्सच्या थिअरीज जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याबरोबर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची देखील खऱ्या अर्थाने गरज आहे असं मला वाटतं. आणि या ठिकाणी मला बोलण्याची इथे संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
Thank.